पुढे काय आहे?
चीनने भारताचा चार हजार किलोमीटर प्रदेश बळकावला असा आरोप राहुल गांधी यांनी केलेला आहे.
चीनने भारताचा चार हजार किलोमीटरचा भाग गिळलेला आहे. लडाख, लडाखमध्ये चार हजार किलोमीटर साधारण वर्ग किलोमीटर आणि अरुणाचलमध्ये पासष्ट किलोमीटर आत चीनचं सैन्य घुसलेलं आहे. हा आरोप नसून हे सत्य. आणि राहुल गांधी परदेशात जाऊन जरी आधी बोलत असले तरी देशामध्ये गेल्या एक महिन्यापासून आम्ही हा विषय मांडतो आहोत. मणिपूर हातातून गेलेला आहे. लडाखचा अर्धा भाग पेंगॉंग लेकच्या पुढे चीनचं सैन्य घुसलेलं आहे. गावं वसवली, हेलिपॅड्स उभारले. हा, अरुणाचल प्रदेशमध्ये साठ किलोमीटर आत घुसलं. या देशाला संरक्षण मंत्री आहे का? या देशाला पंतप्रधान आहे का? गृहमंत्री आहे का? अजिबात नाही. मणिपूरची हिंसाचाराची जी दृश्य आपण पाहतो, संपूर्ण सरकार, गृहमंत्री, प्रधानमंत्री राजकारणामध्ये अडकून पडले, आरत्या करत बसले. हे तुमचं काम नाहीये. मणिपूरची जनता सुद्धा देशाची नागरिक आहे. लडाखचे सोनम वांगचूक हे लडाखपासून चालत निघाले दिल्लीला, त्यांचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामध्ये चीनची घुसखोरी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण या प्रश्नावर भाजपचे नेते, पंतप्रधान मोदी, गृहमंत्री बोलणार नाही. ते बाकी सगळ्या विषयांवर बोलतील. ते आमच्यावर बोलतील, आमच्यावर टीका करतील, पण मणिपूरवर का बोलत नाहीत? लडाखमधला घुसखोरीवर चीनच्या का बोलत नाही? अरुणाचलमधल्या घुसखोरीवर का बोलत नाही? हजारो किलोमीटर जमीन चीन आतमध्ये घुसून ताब्यात घेते आणि आमचं सरकार छप्पन इंचाच्या छातीवालं ते गप्प बसलाय.
मणिपूरमधील स्थितीमुळे फाळणीची आठवण होते असं पत्र एका खासदारांनी गृहमंत्र्यांना लिहिलं.
कसली आठवण येते?
फाळणीची.
फाळणीची आठवण होते देशाच्या फाळणीची.
त्याही पेक्षा गंभीर परिस्थिती आहे. एका राज्यामध्ये मिसाईल चालवले जात आहेत, ड्रोनने हल्ले केले जात आहेत, तोफा डागल्या जात आहेत, राज्यपाल पळून गेलेले आहेत. लक्षात घ्या, एकोणीसशे एकसष्ट एकसष्ट जेव्हा चीनचं युद्ध झालं होतं तेव्हा ईशान्येकडल्या राज्यातून सरकार पळून गेलं होतं. त्याच पद्धतीनं आसाममधून राज्यपाल म्हणजे गव्हर्नमेंट हे पळून गेलेलं आहे.